महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दल संलग्न महाराष्ट्र राज्य तृतीयपंथी सुरक्षा दल यांच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्त आळंदी पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांच्या उपस्थितीत महिला उपनिरीक्षक सोनाली फुले यांना राजमाता जिजाऊ मासाहेब यांची प्रतिमा भेट देऊन सन्मानित करत सर्व महिला अधिकारी यांना गुलाबाचे फूल देऊन महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला उपस्थित पुणे जिल्हा महिला आघाडी कार्याध्यक्षा नीलम सोनवणे, खेड तालुका महिला अध्यक्षा स्वाती शिंदे, आळंदी शहर अध्यक्षा प्रज्ञा पाटील, उपाध्यक्षा योगिता गणमोठे, सचिव स्वाती आहेर, उषा सातपुते, आकांक्षा गायकवाड, आरोही पवार, खुशी घोडके उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुणे जिल्हा अध्यक्ष संतोष सोनवणे यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन विजयकुमार शिंदे यांनी केले.